रामकृष्ण Hari. पेरलं तसंच उगवतं, हा निसर्ग नियम जसा आहे तसंच शुद्ध बीज असलं तर त्याला फळे पण तशीच येणार आहे. आणि आपल्या मुखात मधुरवाणी असली तर आपल्याला माणसं पण तशीच भेटणार आहे. आणि आपलं मन कसं हे गंगेतल्या पाण्यातल्या त्या गंगा जळासारखं पाहिजे, पवित्र. आणि यावर संत तुकोबाराया काय म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. रामकृष्ण Hari.